मित्रांनो नमस्कार. आज ज्या गोष्टीवर आपण बोलणार आहोत ती फक्त राजकारणाची बातमी नाही, हा महाराष्ट्राच्या सत्ताकारणाचा रिअल टाइम थ्रिलर आहे. मुंबई महापालिकेचा रंगमंच सजलाय. एकीकडे Uddhav Thackeray, दुसरीकडे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यासोबतच ताकदीनं उभा असलेली भाजप. लोकांना वाटतं महापालिकेची निवडणूक म्हणजे फक्त नगरसेवकांची धावपळ, पण मित्रांनो बीएमसी म्हणजे सोन्याचा अंड देणारी कोंबडी. चाळीस हजार कोटींपेक्षा जास्त बजेट असलेली संस्था, यावर हात ठेवणं म्हणजे सत्तेचा दुसरा टप्पा गाठणं. तुम्ही बघा, शिवसेनेनं पंचवीस वर्षाहून अधिक काय या मुंबई महापालिकेवरती राज्य केलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या काळातल्या शिवसेनेनं ही सत्ता आपली ओळख बनवली. दोन हजार सतराला मात्र Shiv Sena भाजपमध्ये टक्कर झाली आणि निकाल जरी शिवसेनेच्या बाजूने लागला तरी भाजपनं आपली ताकद दाखवली. दोन हजार एकोणीसच्या सत्तांतरानंतर गोष्ट गुंतागुंतीची झाली. उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी केली आणि दुसरीकडे शिंदे गट बंड करून भाजपसोबत गेला. शिवसेनेचं विभाजन हे त्या कथेचा क्लायमॅक्स होतं. आता हे पंधरा नगरसेवक जे आधी उद्धव ठाकरेंकडे होते, मग शिंदे गटात गेले, पुन्हा घरवापसी करतायत असं सूत्रांनी सांगितलंय. आणि ही घरवापसी निवडणुकीच्या अगदी उंबरट्यावर घडते. मित्रांनो, पंधरा ही संख्या छोटी वाटली तरी आकड्यांच्या मागचं समीकरण समजून घ्या. मुंबईतल्या प्रत्येक प्रभागात चार ते पाच हजार मतांचं अंतर असतं. एवढं मतांचं समीकरण हललं की संपूर्ण प्रभागाचा निकाल बदलतो. हे पंधरा लोक म्हणजे फक्त नगरसेवक नाहीत, हे त्यांच्या प्रभागात मतांचे किंगमेकर आहेत. त्यांची निष्ठा कोणाकडे आहे हे ठरलं की पूर्ण भागाचा मूड बदलतो. Uddhav Thackeray सध्या शांत पण जोरदार खेळ करतायत. मनसेसोबत चर्चेचं सूत्र त्यांचं चालू आहे. राज ठाकरे यांच्यासोबत नातं सुधारलंय तरी मराठी मतदारांचा मोठा तुकडा परत त्यांच्याकडे येऊ शकतो. त्याचवेळी पंधरा नगरसेवक पुन्हा आपल्याकडे ओढून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. Uddhav Thackeray यांचं पॉलिटिक्स जरा बुद्धिबळाच्या खेळासारखं आहे. चाल थोडी होऊ पण चेकमेट पक्क. बैठकीत त्यांनी स्पष्ट सांगितले, आपण कोणालाही उगाच परत घेणार नाही, जो खरंच आपल्याला समर्पित आहे त्याला संधी. आमदार खासदारांनी सांगितलंय, साहेब पार्टीची शिस्त राखली पाहिजे, जनतेत मेसेज गेला पाहिजे की उद्धव ठाकरेंचं नेतृत्व अजूनही मजबूत आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासाठी ही स्थिती म्हणजे क्रिकेटमध्ये शेवटच्या ओव्हरमध्ये सेट फलंदाज आऊट झाल्यासारखी. आधीच भाजपसोबत जागा वाटपावर चर्चा सुरू आहे, त्यात हे पंधरा लोक निघून गेले तर शिंदे गटाच्या मोर्चेबांधणीचं गणितच पूर्णपणे कोलमडू शकतं. Eknath Shinde यांना दोन गोष्टीची चिंता आहे. पक्षाचं मनोबल ढासेल आणि भाजपला संदेश जाईल, तुमच्या साथीदाराची ताकद कमी होते. सूत्र सांगताय, शिंदे शिबिरात काही नेते फोनवर भेटीत वेगळ्या मीटिंगमध्ये या नगरसेवकांना थांबवण्याचा प्रयत्न करतायत. अनेकांना वेगवेगळी ऑफर दिली जाते, काहींना भविष्यातील तिकिटाचं आश्वासन दिलं जात आहे. पण मित्रांनो, एकदा मन दुसऱ्या बाजूला झुकलं की थांबवणं अवघड असतं.
मुंबईकरांना महापालिकेची निवडणूक म्हणजे स्थानिक पातळीवरची कामं, रस्ते, पाणी, गटार यावर निर्णय घेण्याची वेळ वाटते. पण प्रत्यक्षात बीएमसी हा सत्तेचा गेम चेंजर. सध्या लोकल ट्रेनमध्ये, टपरीवर, ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये सगळीकडे एकच चर्चा, यावेळी बीएमसी कुणाच्या हातात जाणार. काही जण म्हणतात Uddhav Thackeray परत मजबूत होतील, काही जण म्हणतात Eknath Shinde भाजपसोबत मिळून मुंबईत मॅजिक करतील. सगळ्यांना उत्सुकता, या घरवापसीमुळे निवडणुकीचा क्लायमॅक्स कसा असेल. मित्रांनो, इथून एक गोष्ट स्पष्ट होते, महाराष्ट्राचं राजकारण कधी स्थिर राहत नाही. ज्यांचं नाव काल मोठं होतं ते आज छोटं होतं आणि ज्याला संपलं म्हणतो तो पुन्हा बळकट होतो. पंधरा नगरसेवकांचा हा खेळ फक्त निवडणुकीपुरता नाही, हा संदेश आहे. उद्धव ठाकरेंचं नेतृत्व अजूनही जिवंत आहे आणि शिंदेंना त्यांच्या तंबूत सगळं सुरळीत नाही. आता येत्या काही दिवसात चित्र अजून स्पष्ट होईल. ठाकरेंनी या पंधरा नगरसेवकांना परत घेतलं तर पक्षाचं मनोबल वाढेल, कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा येईल. शिंदेंना मात्र आपला कॅम्प गठ्ठ बांधावा लागेल. भाजपनं या सगळ्याकडे लक्ष ठेवू ना, त्यांना हवंय बीएमसीत त्यांचं वर्चस्व राहावं, त्यामुळे तेही योग्य वेळी आपला डाव खऱ्या अर्थानं टाकतील. मित्रांनो, मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे केवळ नगरसेवक पदाची स्पर्धा नाही, हा महाराष्ट्राच्या नेतृत्वाच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. या सगळ्या राजकारणात आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, सत्ता ही कोणाकडे आहे यापेक्षा ती लोकांसाठी कशी वापरली जाते हे महत्त्वाचं आहे. पुढच्या दोन महिन्यांमध्ये मुंबईत सगळ्यांचं लक्ष बीएमसीवर असेल. फटाके उडतील, सभा होतील, आरोप प्रत्यारोप होतील, पण खरी कसोटी मतदानाच्या दिवशी लागेल. तर तयार राहा, या महायुद्धाचा शेवट कोणाच्या नावावर होतो ते बघायला, कारण खऱ्या अर्थानं ठाकरे, शिंदे की कोणी तिसरेच. गेम सुरू आहे मित्रांनो आणि गेम अजून संपलेलाच नाही. तुम्हाला काय वाटतं, मुंबई महापालिकेची निवडणूक कोण जिंकेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.